ठाणे शहर हे सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखलं जातं. अशातच ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन हे ठाणे शहराची शान आहे. याच गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम हे गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. मात्र हे काम धीम्या गतीने सुरू असल्याने आज या ठिकाणी जनसेवक आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांसमवेत या कामाचा पाहणी दौरा केला. नाट्यकर्मी आणि प्रेक्षकांच्या केंद्रस्थानी ठेवून दर्जात्मक काम करताना त्यामध्ये दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, असं देखील यावेळी केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलं आहे. तब्बल 26 वर्षानंतर या गडकरी रंगायतनच्या तब्बल 26 वर्षानंतर गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलं असून ठाणे महानगरपालिकेने तब्बल 23 कोटी रुपयांचा खर्च केला आहे. या नूतनीकरणाच्या कामाची पाहणी आमदार संजय केळकर यांनी केली. यावेळी पालिकेचे अभियंता सुधीर गायकवाड हे देखील उपस्थित होते. गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाची कामाची सुरुवात ही ऑक्टोबरमध्ये झाली आहे. 3 महिन्याच्या कालावधीमध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र या कामाला 3 महिने उलटले तरी देखील अद्याप याचं काम न झाल्यामुळे अखेरीस संबंधित अधिकाऱ्यांशी आज आमदार संजय केळकर यांनी या कामाबाबत चर्चा केली. ठाणे शहरातील हे महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र असून नूतनीकरणाचं काम हे 6 महिन्यांमध्ये पूर्ण करून येत्या 1 मे अर्थातच महाराष्ट्र दिनी रंगायतन नागरिकांसाठी खुले करण्याचे निर्देश आमदार केळकर यांनी प्रशासनाला दिले आहेत. नाट्यगृहाच्या मजबूतीकरणाचे काम दर्जात्मक करून त्यामध्ये दिरंगाई होता कामा नये. तसेच त्याचबरोबर विकेंडला येथे उडणारी झुंबड आणि मासुंदा तलावपाळीवरती होणारी गर्दी लक्षात घेता या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जागेमध्ये भव्य वाहनतळ उभारण्यात यावे. नाट्यगृहाचे पारंपरिकीकरण जपून उदकवाहिनीची सुविधा, भव्य रिहर्सल रूम, निकषानुसार आसन व्यवस्था, आधुनिक ध्वनी व्यवस्था इत्यादी सुविधा कलाकार आणि प्रेक्षकांना केंद्रस्थानी ठेवून कराव्यात, अशा सूचनाही यावेळी केळकर यांनी केल्या आहेत.
आणि याच राम गणेश गडकरी रंगायतनचं नूतनीकरणाचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून याचं काम जे करण्यासाठी आज आमदार संजय केळकर जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
या ठिकाणी होतं याची पाहणी करण्यासाठी आता थेट संजय केळकर यांनी जे आहे ते
खरं तर प्रेक्षकही हे नाट्यगृह कधी सुरू होणार याच्या प्रतीक्षेत आहे.
राम गणेश गडकरी रंगायतनचं जे आहे दौरा जो
मात्र अद्यापही हे नाट्यगृह जे आहे ते सुरू करण्यात आलेलं नाहीये.
सुरू केलेला आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
त्याचं नूतनीकरण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. नव्यानं एक गडकरी रंगायतन जे आहे ते तयार होत आहे आणि त्याच्याच कामाची पाहणी करण्यासाठी आज स्वतः आमदार संजय केळकर या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सविस्तर माहिती जी आहे ती.
नक्कीच आता एक नवीन
हे आपला केमिकल मारून आपण कंप्लीट करू. चालू इथंच प्लॅन आहे, बॅक साईडला पण चालू.
आज ही वास्तूचं नूतनीकरण होत आहे, याची खूप आनंदाची गोष्ट आहे. हे सांस्कृतिक शहर आहे, अशा अधिकच्या देखील वास्तूंची गरज आहे, पण जी आहे ही वास्तू अधिक मजबूत व्हायला पाहिजे, अधिक आधुनिक अभिनव व्हायला पाहिजे आणि या वास्तूचा एक कलात्मक वावर त्या ठिकाणी लोकांचा होईल अशा दृष्टीने देखील ही वास्तूचा उपयोग व्हायला पाहिजे. आज याची मी पाहणी केली आणि १ मेला याचं लोकार्पण व्हावं पुनर् हे झाल्यानंतर असा माझा देखील आग्रह आहे. आणि अनेक सूचना ज्या आहेत त्या मग रिहर्सल रूमच्या संबंधी असेल कलाकारांना किंवा या वास्तूची पुढे नीट देखभाल, कारण इथे २३ कोटी रुपये आम्ही खर्च करतोय महापालिका, तर त्याची पुढच्या दृष्टीने देखील त्याची सुरक्षा आणि योग्य पद्धतीची देखभाल होण्याच्या दृष्टीने देखील काही नियम जे आहेत ते या ठिकाणी करण्याच्या दृष्टीने देखील मी पुढच्या काळातही सांगणार आहे. आजही मी त्यांना सूचित केलेलं आहे. नाही, याच्यामध्ये नवीन पद्धतीचं मटेरियल पण हे लावलं जाणार आहे. बाहेरील बाजूला देखील, आतल्या बाजूला देखील खुर्च्यांची रचना देखील वेगळ्या पद्धतीची होणार आहे. याची साऊंड सिस्टीम देखील अधिक, शेवटी साऊंड सिस्टीम ही जास्त महत्त्वाची असते कुठल्याही थिएटरला किंवा नाट्यप्रेमी जे आहेत किंवा कलाकारांना देखील, किंवा आतमधली या ठिकाणी कलाकारांची जी रंगभूषा वेशभूषा होते, ग्रीन रूम ज्याला म्हणतात, ती देखील त्या ठिकाणी वाढीव अशी होणार आहे. त्याचा निश्चितपणे म्हणजे कलाकार आणि प्रेक्षक अशी जर पद्धतीने जर झाली तर त्याचं निश्चित स्वागतच करतो. नेहमीच महापालिकेचं काय टाइम टेबल चुकतं का काय मला कळत नाही. खरं म्हणजे ही ३ महिन्यात होण्यासारखी नाही आहे, ज्याचं जे काम आहे आणि त्यामुळे त्यांनी ३ महिने वाढवलेली दिसते. परंतु १ मेला याचं लोकार्पण व्हावं अशा पद्धतीचं टार्गेट पकडून, कारण फार मोठी प्रेक्षक आणि श्रोत्यांचे हाल आहेत, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारे आणि प्रत्यक्ष त्याला दाद देणारे मोठी रसिक प्रेक्षक जे आहेत त्यांना एकाच थिएटरवर आता अवलंबून राहायला लागतंय. आणि हे एकदम जंक्शन थिएटर आहे, इथे कलात्मक वातावरण आहे आणि त्याच्यामुळे काही कळ सोसायला लागेल, परंतु चांगली एक वास्तू पुन्हा एकदा यावी आणि याच्याकरताच आज मी ही भेट दिलेली.